श्री स्वामी समर्थ. पीठिकापुरात एक दिवस एक विचित्र अवधूत आले. ते उन्मनी अवस्थेत असत. ते आशीर्वाद देत. शिव्या शापासहित त्यांनी कुणाची वाहवा केली तर नक्की समजावे की त्याचे पुण्य क्षीण झाले आहे. ते अवधूत एकदा बापन्नाचार्याच्या घरी भोजनास येतात. बालश्रीपादांना पाहून त्या अवधूत मुनींना वात्सल्यभाव उफाळून येतो. श्रीपाद त्यांना म्हणतात, माधवा, मी सोळा वर्षाचा झालो की तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू साम्राज्याची स्थापना होईल. नंतरच्या दशकात तू गोविंद दीक्षित नावाने जन्माला येशील. श्रीपादांना छातीशी कवटाळून ते रडू लागतात. श्रीपाद म्हणतात, विद्यारण्य स्वामी म्हणून तू विख्यात होशील. त्याच शिष्य परंपरेत तू पुन्हा कृष्ण सरस्वती म्हणून जन्म घेशील. तुला माझ्याबद्दल जे पुत्रप्रेम वाटते त्यामुळेच मी जेव्हा नृसिंह सरस्वती अवतारात जन्म घेईल तेव्हा तूच कृष्ण सरस्वती नावाने मला संन्यास दीक्षा देशील. त्याला काशी विश्वेश्वर व अन्नपूर्णा माता साक्षी आहे. तू संन्यास धर्माचा पुनरुद्धार करशील. श्रीपाद राजम शरणम् प्रपदये. श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू.